सोलापुरातील वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करावी, वृद्ध कलाकार मानधन समिती गठीत करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वृद्ध कलावंतांनी आंदोलन केले. कलावंतांनी देवराक्षसांची वेशभूषा करत निदर्शने देखील केली. वृद्ध कलावंतांना किमान 5000 मानधन मिळावे, केंद्र शासनाप्रमाणे समाधान मानधन द्यावे, तसेच दरवर्षी लोककलावंतांची परिषद घ्यावी, 2020 पासून प्रलंबित प्रकरणे मंजूर करावे अशा मागण्या शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था व solapur जिल्हा कलावंत संघटनेच्या वतीने मांडण्यात आल्या. अनोख्या पद्धतीने आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. मागील 2 वर्षांपासून जिल्ह्यामध्ये वृद्ध कलावंतांच्या समितीची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे नव्याने वृद्ध कलावंत म्हणून नोंदणी करून इच्छिणाऱ्या कलावंतांना मानधनापासून वंचित राहावे लागत असून वृद्ध कलावंत मानधन समितीचे सदस्य निवडीचा अधिकार हा पालकमंत्री यांना असतो. या समितीत फक्त कलाकारांचीच निवड केली जाते. 2022 रोजी निवडलेल्या समितीची 3 वर्षे पूर्ण झाली, तेव्हापासून ही समिती स्थापन केलेली नाही असे कलाकारांनी सांगितले. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शहर व जिल्ह्यातून अनेक कलावंतांनी हजेरी लावली. solapur शहरातील 10 बहुरूपे आले होते. तसेच जागरण गोंधळ करणारे 15 कलाकार, 5 शाहीर, भजनी मंडळ, विविध वाद्य वाजवणारे कलाकार असे सुमारे 300 कलावंतांनी आंदोलनात सहभाग घेतला. या सर्वांमध्ये बकासूरची वेशभूषा घेतलेल्या कलाकाराचे सर्वांचे लक्ष वेधले. यासोबतच सांगोल्यातून वाघ्या मुरळी तर मंगळवेढा तालुक्यातून पोतराजही आले होते.